हा मित्रा शिरप्या, काय शिरपतराव तर लय नाराज का रे भाऊ? अय अरे एवढा नाराज का? एवढा नाराज का? अरे दादा काय झालं सांग ना मला.
भाऊ लय भांडवल गेलं कोबीमध्ये, लय भांडवल बसलं कोबीत.
हा किती?
पन्नास हजार
पन्नास हजार?
रुपये झाले पाच हजार.
तुला खरं सांगू का एवढे? अरे तू रडू नको माय. अरे ही जमीन आपली आई आहे, ती आज नाही तर उद्या देईलच. का कोणी येणार आहे तुला हाणायला?
येते ना बँकेवाले, बँकेवाले
हा बँकेवाले जर आले ना त्या दिवशी तू माकडे ये. हां त्यांना मी काय,
काय करशील? बँकेवाले काय करशील?
अरे मी तारण देतो ना माझं,
कोणी काय दिसत नाही बाई इकडं.
मी जामीन राहून
ह्या तिकडं माणसं दिसत आहे बाई, दोघ जण बसेल.
बर का.
आज त्यांना
डायरेक्ट माझ्या जमिनीत निलाव काढा बसले, निलाव
जेवायला तर नाही ना काय
माय काढते त्यांना काय मावर एक नको पैसे वसूल करते, मला धमकी देते.
हा काय? आणि मी का आला जगलोय? हा तो आणि लवकरच तर ना तू इज्जत घालो तर. अरे दोस्त कशाला असतोय?
हो
मी नाही बाबा कोणाचं,
काय?
हो
शेवटी एक ठरे जायचे.
तर
नमस्कार.
औषध घ्यायचे का?
काय काय म्हणजे
मला बँकेचं मिटू द्या आणि मग औषध पाच मला झोपून ठेवा.
अहो ते नाही, हे कोबी फुलवर भाजी पाल्यावरच एकदम भारी औषध आहे बाई. एकशे एक फोटो काढून दा फोटो आलेले आहे बघा. एकदम तुमची वाली एकदम हेच होऊन जाईल, चांगले होऊन जातील जरा.
खराब होऊन जाईल ना मग या औषधामुळे झाले का?
नाही नाही हे नाही माहिती आम्हाला, पण आमच्याकडचे किती भारी भारी औषध आहे पा.
बाई दाखवा बरं तुमचं.
हे पा पा बरं किती तेज आहे, किती भारी आहे.
हम्म
बाई तुमचा तर लय मोठा गड्डा आहे हो.
हा मग आता तसंच आहे म्हणून तुम्हाला दाखवलं ना.
जबान केवढे गड्डे आहेत दोन.
पा बरं किती भारी आहे.
हा का हो?
इकडं कुठं इकडं.
का हो बाई ते पुढं काय औषध जास्ती पडेल का?
अहो तसं नाही ते सर, तुम्हाला समजतंय का?
नाही मोर शेंडा का काळा दिसतो त्याचा.
काळा नाही तो, चांगली डिज हे तेज येते.
म्हणजे हा पाण्यात झालं, पाण्यात झालं पाण्यात.
मग आता पाणी आता पडल्यावर काय करणार तुम्ही सांगा बरं तर.
हम्म चिटला असेल पाण्यानं.
हं.
बाई तुला सांगतो लई जीव का हळहळ करतो ग बाई माई.
का बरं?
तू एखाद पाहुणे ना, तुझे गड्डे पाहुणे ना, मी लय खुश झालो, लय खुश झालो.
इकडं मोबाईल मध्ये आहे.
हा तेच तर.
तेच ना तेच.
आणि मावाले ना ये एवढे एवढेच गड्डे ग.
मग तेवढे गड्डे जाऊ द्या, पण ये रे पाना पैशात मरस तर पैसा होईल.
हा एका हातामध्ये तीन तीन गड्डे बसत्या, तो एकच एक हातात बसून एक गड्डा.
एवढा
मग हम्म.
बाई ख- खत काय टाकेल त्याला?
खत म्हणजे आम्ही औषध देतो ते खत टाका, ते औषध टाकायचे लागल तेवढे.
बरं मोठा होईल ना
ये बसळचे बसळे होतील एक एक किलोचे.
बाई? माल आहे ना, माल हे बियाणंच असं आले ना त्याला आहे ना, दो- दोन दोन गड्डे आले खाली, दोन दोन गड्डे
हा च्या.
ये ना ते एक खराब होऊन जाईल आणि एक चांगलं राहील.
हा खरं ए
लटकेल गड्डे लटकेल गड्डे.
मग आता ते दोन दोन रोप लावल्यावर लटकणारच आहेत ते मग.
नाही ना बाई, या बाई हा एकच एकच आहे का नाही?
हा हम्म.
हं? या बाई एका कांद्याला दोन दोन गड्डे आले ग बाई माझे.
अहो ते तुम्ही रोप लावलेले सर.
हा अहो नाही नाही, एकाच रोपाला आले ना बाई ते.
नाही हो नाही, तुम्ही शेतकरी आहे, मी औषध देते पण मला सगळं माहिती आहे.
पण ते गड्डे असे जन्म सुटले ना का वावरामध्ये, दोन लांब कोळी, एक लांब कुळा आणि दोन गटुळे,
हम्म. म्हणजे तीन तीन
तीन तीन गड्डे आले एकाला. काय करताय बाई, लई नाराज झालो.
अहो अहो नाराज झाले सर पण
त्याच्यातही ना रात्री ना मा बायकोला राग आला का सर्र सर्र चिरली ती
हम्म. काय चिरले
हा खरं मग
ते गड्डे. हा तरी बाजीला तरी तीन याची भाजी नाही झाली बाई.
का आला?
पण तुमच्या तुमच्या एका एका गाड्यामध्ये जवळ पाच सहा लोक जेवतील असं मोठा गाठा आहे
दहा पंधरा लेक माणसं जेवत आहे तारा.
हा, तुमच्या गाट्यामध्ये बाई द्या ना एखादा
हा मग काय द्या?
गाडा.
गड्डा.
गड्डा नका घेऊ, औषध घ्या, याच्यावर मारा. एका औषधात इतकं भारी होईल. हे दोन दोन आहे ते एक एक जळून जातील, एक एकच राहतील.
बाई बाई तुमच्या हाताने औषध मारून द्या.
मी कशाला औषध मारू? मी फक्त औषध विकायला येले.
या बाई एवढले गड्डे आहे ना, डायरेक्ट एवढले झाले पाहिजे, एवढे गड्डे झाले पाहिजे बाई.
हम्म. हा हे पण ते सुजा नको येड्या म्हणजे ते हं?
हम्म? जाऊ दे सुद्धा तू तू लोकांना तू जाऊ दे बाई, आता तू काही कर, मला औषध दे, माय गड्डे मोठे व्हायचे.
हम्म. अहो तुमचे गड्डे नाही ते, ये वावरातले कोबीचे गड्डे.
हं. आ- अं, बाई
हो मग तेच मग. बाई तुमचं नाव काय?
शांता.
शांता,
हा
हा
शांत आहे ना बाई?
हा
मला मला शांत करा ना तुम्ही
मग आता तुम्ही औषध घ्या, औषध घेतल्यावर होईल, एवढं टेन्शन घेऊ नका तुम्ही.
बाई.
हं.
तुझ्या गड्डे पाहून माझं टेन्शनच गेलं बाई.
हा का?
हं.
मग चला बरं, कुठं कुठं कोणत्या कोणत्या वावराला लागत आहे मला सांगा बरं तुम्ही.
अगं बाई वावर आहे इथेच आहे, तुझ्या खालीच वावर आहे,
हा मग मा खाली म्हणजे
म्हणजे पायाखाली
पाया खाली.
पायाखाली, मला वाटलं मा खाली म्हणजे काय.
तुम्ही आता गड्ड्याला हात लावून पाहू शकता मावाल्या.
नको नको, मी नाही पाहत, मी हे पाहिले.
हा, हा. तुम्हाला सांगतो बाई, तुम्हाला ना तीन तीन गड्डे हातात संगत बसते.
नको नको, मला एकच लागत.
हा पण काय झालं माहिती आहे का बाई?
लांब खुळा लागतो म्हणजे
बाई काय झाले ते गड्डे ना, गड्डे बारीक असल्यामुळे ना त्यांचं लक्ष तुझं असे गावताना बुजून गेले ते गड्डे ना, आता दिसता दिसते नाही का
हम्म. हम्म.
I I I I I
ए, अहो सगळं झालं पण आता आमचं औषध घ्या, आम्हाला दुसरीकडे जायचंय.
मोकर गावात झाले त्याचे.
काय लांबण लावली काय माहित तुम्ही.
म्हणजे तुम्ही ऐकून कोण ठेवले का शेतकरी?
काय शेतकरी नाही ठेवायला औषध विकायचे आम्हाला.
बाई तू हे का करते ग?
तुम्हाला त्याच्याशी काय करायचं?
हं?
काय करायचं?
नाही नाही म्हणजे आम्हाला अनुभव.
कारण कसं
दहा वर्ष झाली.
बाई तुम्ही क- तुम्ही को- को- कोणाखाली केले?
हा हा
काय कोणाखाली केलं?
कोर्स ग कोर्स.
मी डॉक्टरचा एडा कोर्स केलाय.
हा डॉक्टर डॉक्टरचं शेतीचं काय आलं?
मग डॉक्टर शेतीचा सुद्धा डॉक्टर राहत असतो.
हा?
मग ही माती तपाशीत असत, शेण तपाशीत असत.
माणसाचं
हा माणसाचं नाही, हे वावरातलं खत खूत सगळं.
हं.
बाई तुम ओ बाई तुम्ही किती डॉक्टरच्या खाली हाताखाली
माणसाचं शेण काला तपासीन काय?
आता खाली
एकच डॉक्टर आहे आमचा, अशी काय खाली राहत असतं का डॉक्टरच्या?
किती बाय आहे टोटल तुम्ही?
आम्ही जवळजवळ शंभर माणसं आहे.
शंभर.
हा
एकट्याच्या बाय एकट्या डॉक्टरला कसं पुरत होतं तेवढं?
द्या निंदायला पाठवून एक दोन.
मग लागेल तेवढे डॉक्टर, काय एकच डॉक्टर राहतो काय तो?
बर
पण अं,
डोक्यात नाही बाई माणसं दिसते.
बाई एक काम करा ना, तुम्ही आम्हाला राहून जा ना, आम्हाला
का आला?
शांत आहे म्हणून.
गड्डे पाहिला
आम्ही नाही मोकळे. घेते का नाही तुम्ही औषध? का जाऊ मी?
केवढं बाई बाटली
ती साडेतीनशे रुपयाला आहे.
पण मोठी होती ना.
अहो होतील ना बाई, माझ्या पार तोंडाचा तुंतुरा केलाय तुम्ही घ्यापेक्षा.
बाई बाई तुम्ही आधी तपासून पहा बरं गड्डे.
काय तपासून पाहू?
हा
अहो ती सत्या तपासायची काय गरज आहे?
पण असं कशामुळे होत असं?
अहो तुम्ही एकच औषध मारती नाही, सतरा ठिकाणचं औषध मारल्यामुळे तमाशा केलाय तुम्ही.
पण मग त्याला तिकीट नाही ना तमाशाला, फुकट आहे.
मग बाई यांच्या डोक्यात का घालू का काय काय नु एक एक कोबीचं गड्ड हे दिसत का तुम्हाला याच्यामध्ये?
बरं दाखवा बरं बाई तुमची बाटली दाखवा औषधाची. त्याच्यात तर लय मोठाली ते मला पटली.
अहो मग तेच आहे.
येते का
हा हे पहा ना, एका सोडून दोन चार डोळे पहा ना लाव इकडं कुठं. बाई ले वायता आणलं ग बाई, नुसतं ते
त्याच्यात
हो ते दिसत नाही ना चांगलं चांगलं
परवडलं. अहो हे पहा ना, दिसत ना एवढं.
ते आबूट आल्यामुळं ना.
का चाबूट आला, चार डोळे लावले ना बाबा तू.
त्याचा फोकस मोठा करा ना फोकस.
हे काय एवढं फोकस दिसत नाही का तुम्हाला?
अरे हा आता आता दिसत.
हम्म तू एक पाय मी एक पाहतो
इकडं पहा, इड इड आहे बाबा. हे काय डोक्याला ताण बाई चौना दव.
त्याच्यातच पाहतो ना.
हम्म ठीक द्यायचं शांतीच.
हम्म बरं स बरं बाई मी काय म्हणतो, खाल्लं का नको खाल्लं नाही दिसणार.
अहो हे कोबीचे गड्डे पाहू राहिले तुमच्या डोक्यात घालायला.
अहो त्याला त्याला सुद्धा तीन तीन गड्डे आले ना बाई. आम्हाला आहे ना आम्हाला असं दोन गाड्याचं औषध आहे, दोन गाड्या
हम्म
दोन गाड्याच नाही येत, एकच गाड्यात येते.
एकच.
हा एकच पण चांगला असा पाहिजे तुमच्या.
मस्त मोठं आहे. तुमचे डोळे गेले का काय दोघायचे डोकं खाऊ राहिले
हा का का मॅडम जाऊन दे. साधारणतः तुमचं एका कांद्याचं वजन किती येतं उतरतं?
आता का बाबा मला काट्यावर ठेवितो का काय तू?
नाही नाही तुमचा अंदाज किती?
नाही नाही तुमचं
अजून अजून कॅपॅसिटी किती मोठी व्हायची तिची, का एवढंच राहणार?
नाही पण गड्डा चांगला आहे बा.
का हो मॅडम गटात तसं राहतो का सुकवतो का दिवसांना फ्रीज मध्ये?
तुम्हाला ना दोघांना घ्यायचं नाही औषध काहीच नाहीये.
बाई ओ बाई ओ
तुम्ही जा तिकडे, मी चालले.
तुमचं नाव काय म्हणलं?
ओ ओ बाई आम्हाला नका सोडून जाऊ, आम्हाला गटात देऊन जाणार एखादा.
हो बाई तुमचं नाव काय?
गड्डे कधी येत असते काय वावरात येत असते? मी काय गड्डे किती का काय डोक्यात मारल्या आणि चाललंय झक मारायला आणले.
मग काल आणले संघ जख मारायला?
हा
तिना बघ दाखव आणली द्यायचे नाही कोणाला.
अरे बाबा औषध औषध
हा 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 मला वाटलं गड्डी ते काय तुमचे एवढे एवढे तिथे.
काच आहे गड्डे? काही खरं नाही ग बाई यांचं डोकं खायचं.
हा ख
जाऊ दे मरू, तुम्हाला काय औषध घ्यायचं नाही.
हा बरं का बाई बाई पण ती या गड्याचा आकार वेगळा, तुमच्या गड्यात थोडा आकार वेगळा.
डोकं चालना बाई माझं तर, काय करू काय माहिती.
अं, मी चालून पाहू का?
डोक्याला झाली ती. बरं एक काम करा, माय आयडिया डोक्यात आली.
हं.
पैसे किती घ्या, एक गाड्डा त्यांना द्या, एक गाड्डा मला द्या.
मला विकायचीच नाही औषध.
संध्याकाळी ना, संध्याकाळी तुम्हाला सांगतो आम्ही दारू पिव पिव खाऊ.
शांत नाही नाही तृप्तीने शांताचे गड्डे घेतल्यामुळे शांत झालो पाहिजे.
मला आहे ना औषधच नाही विकायचं. मला विकायचेच नाही आहे, मला विकायचेच नाही औषधच विकायचं नाही मला.
हे काय
माझ्या माझ्या बायको दाखवला ना तेवढा गाड्डा तेवढा. मी काय म्हणतो, तस काय डोकं लावलं बाईला, जाऊन दे मरू दे.
हं.
पण एवढं टेन्शन होतं माझ्या डोक्यात ना, टेन्शन तरी थोडं दूर झालं.
अरे गड्डे पाहिल्या पाहिल्यात मी शांत झालो, नाव तिथं नेमकं शांती निघालं.
होय ऐकू होय, एवढं कुठं काय
ए आयला पण कशी काय एवढे मोठे झाले
पण ते मोड तोंड का काळे पडले का तिचे?
ते? हम्म, हो का
पाण्या पाण्या खत जास्त झालं असं नाही त्यामुळे, नाही तर औषध जास्त पडलं असेल तिथं.
असं का? पण मग नेमके शेंड्यावरच कशी वरची वर
ते आहे ना, ते दुरी लावायचे काय काही नाही, ते बियाणं तसं असं, बियाणं तसं असं बियाणं
काय अं, वर एवढे टोकाला काळे आणि बाकी भारी पैकी आयला.
मस्त होतं. अरे एक एक शहराचा गाठा होता.
आणि माय माय एक असं मत होतं,
महामत होतो कचाच खाऊ पावा.
हा कच्चा नाही, महा विचार होतो निसा दाबून पावा कडक आहे का कसं आहे.
हं. बायला येड्यातच काढलं म्हणलं, मामाला एवढे एवढेच गड्डे बाई कंच औषध नाही असे एवढले गड्डे कर,
ए, चालतो का तिच्याकडे?
असे गड्डे झाले असते ना गडी असंच चालला असता.
हं? हा अरे बाबा, मी काय मी काय म्हणतो, चालतो का तिच्याकडे?
असं.